LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता एका अज्ञात इसमाने डायल एकशे बारा कंट्रोल रूम येथे फोन करून सांगली कंट्रोल रूममध्ये बॉम्ब लावला आहे, पोलीस मदत हवी आहे अशी अर्धवट माहिती देऊन फोन कट केला. सदरचा कॉल सांगली शहर पोलीस ठाणेकडील डायल एकशे बारा मशीन नंबरवर एक कर्तव्य बजावत असलेले पोलीस कॉन्स्टेबल पंधराशे त्रेपन्न वसीम अक्रम नूरखान मुलाणी यांना ट्रान्सफर झाल्याने त्यांनी सदर कॉलचे गांभीर्य लक्षात घेऊन याबाबत तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. सदर कॉलच्या अनुषंगाने तात्काळ पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे सांगली जिल्हा पोलीस कंट्रोल रूम, पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली आणि एस टी स्टँड येथे बी डी डी एस पथकाद्वारे तपासणी करण्यात आली, परंतु या कोणत्याही ठिकाणी काहीही आक्षेपार्ह चीजवस्तू मिळून आल्या नाहीत. त्यामुळे सदरचा कॉल करणारा इसम याने खोटी माहिती दिल्याचे निष्पन्न झाल्याने सदर बाबतीत सांगली शहर पोलीस ठाणे अदखलपात्र गुन्हा रजिस्टर नंबर पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम दोनशे सतरा प्रमाणे दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पोलीस शिपाई पंधराशे त्रेपन्न मुलाणी यांनी फिर्याद दिल्याने गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरच्या कॉलच्या अनुषंगाने कॉलर बाबतीत कॉलरच्या अनुषंगाने तांत्रिक माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक Nitin Sawant, police head constable सोळाशे सतरा मगदूम, सहाशे एकोणसत्तर ऐदाळे, पोलीस शिपाई पंधराशे तीस कॅप्टन गुंडवाडे, एकोणीसशे एक्कावन्न शिंदे यांनी सदरचा कॉलर हा मालगाव येथील तवटेमळ्याजवळ राहत असल्याची खात्री केली. त्या आधारे खोटा कॉल करणाऱ्या कॉलरला ताब्यात घेऊन त्याला त्याचे नाव आणि गाव विचारता त्याने त्याचे नाव यमनाप्पा मरगाप्पा माडर, वय पन्नास वर्षे, राहणार तवटेमळा, मालगाव, तालुका मिरज असे असल्याचे सांगितले. सदरचा कॉल त्याने दारूच्या नशेत केल्याचे कबूल केले असून सदर कॉलरने यापूर्वी सुद्धा दोन हजार तेवीसमध्ये असाच कॉल केला असल्याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद आहे. सदर इसमास पुढील कारवाईसाठी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. तरी असे कोणतेही खोटे कॉल करून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्यास अशा व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी दिला आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.